नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे. आपला उमेदवार कोण असावा हे ठरवण्यासाठी सर्वच पक्ष चाचपणी करतायत. भाजपकडून याबाबत जोरदार हालचाली केल्या जात आहेत, कारण भाजपच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील एक एक जागा महत्वाची आहे असं भाजपच्या जाणकारांकडून सांगितलं जातं. म्हणून मग भाजपच्या महत्वाच्या चेहऱ्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची पक्षाची तयारी आहे. त्यात एक महत्वाचं नाव समोर येत आहे, ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं. devendra fadnavis यांना लोकसभा निवडणूक लढायला सांगून पक्ष दिल्लीत बोलावू शकतो अशी चर्चा आहे. अर्थात फक्त एक जागा हमखास निवडून यावी म्हणून devendra fadnavis यांना लोकसभा निवडणुकीत उतरावायचं इतकाच मर्यादित दृष्टिकोन भाजपचा नक्कीच नाही. तर यामागे अनेक कारणं आहेत, त्या कारणांचा आपण आढावा घेणार आहोत. खरं तर narendra modi यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर केंद्रात काम करताना काही अभ्यासू आणि प्रभावशाली नेतृत्वाची नेहमीच गरज असते. म्हणून मग तशा नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून भविष्याची बांधणी करायची असाही त्यामागे हेतू असतो. devendra fadnavis हे सलग पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहिले. त्यांची प्रशासनावर पकड आहे. ते अभ्यासू नेते असल्याचं त्यांचे विरोधकही मान्य करतात. कायद्याचा आणि अर्थविषयाचा त्यांचा अभ्यास चांगला आहे. अर्थसंकल्प कसा समजून द्यायचा याबद्दल ते नेहमी सांगत आले. त्याविषयी त्यांनी एक पुस्तकही प्रकाशित केलंय. त्यामुळे ते अर्थ खातं चांगलं सांभाळू शकतात अशी चर्चा नेहमीच होत राहिली. खरं तर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तेव्हाच devendra fadnavis यांना केंद्रात घेऊन अर्थमंत्री केलं जाईल अशी चर्चा होती. पण भाजपला महाराष्ट्रात काही मोठ्या घडामोडी घडून आणायच्या होत्या, सत्ता पुन्हा मिळवायची होती आणि त्याची महत्वाची जबाबदारी ही devendra fadnavis यांच्यावर होती. म्हणूनच मग त्यांचं केंद्रात जाणं होऊ शकलं नाही. आता महाराष्ट्रात महायुतीची सत्ता स्थापन झाली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना केलं गेलंय आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना. त्यामुळे आता महाराष्ट्रात भाजपला फार धोका वाटत नाही आणि राज्यातील नेतृत्व हे एक हाती असू नये असा काँग्रेसी विचार भाजपमध्येही शिरलाय. म्हणूनच मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान, राजस्थानमध्ये वसुंधरा राजे यांना मुख्यमंत्री केलं नाही. तोच कित्ता महाराष्ट्रामध्येही गिरवला जाऊ शकतो. सध्या फडणवीस यांच्याकडे असलेली एक हाती नेतृत्व पक्षाला इथं नकोय. नवं नेतृत्व निर्माण करण्याचा भाजपचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. त्यामुळे फडणवीस यांना केंद्रात बोलावून सरकार आल्यास तिथं महत्वाची जबाबदारी त्यांना देणं भाजपला आता गरजेचं वाटतंय. यानं दोन गोष्टी साध्य होतील. महाराष्ट्रात भाजपला नवं नेतृत्व निर्माण करणं सोपं जाईल आणि केंद्रातही भविष्याच्या दृष्टीनं प्रभावशाली चेहरा निर्माण करता येऊ शकतो, कारण प्रमोद महाजन यांच्यानंतर तसा चेहरा महाराष्ट्रातून निर्माण होऊ शकला नाही.
नितीन गडकरी यांच्यामध्ये ती क्षमता आहे, पण केंद्रात नेतृत्वाशी त्यांचे नेहमी खटके उडत राहिलेत. आता तर त्यांचं तिकीटही कापलं जाईल अशी चर्चा आहे. त्यांना कदाचित राज्यसभेवर घेतलं जाऊ शकतं. मग फडणवीस यांच्यासारखा उत्तम प्रशासक चेहरा केंद्रास आल्यास त्याचा भाजपला फायदा होऊ शकेल. म्हणून मग एकतर नागपूर किंवा पुणे लोकसभा जागेवरून फडणवीस यांना मैदानात उतरवण्याच्या चर्चेनं पुन्हा जोर धरलाय. शेवटी या सर्व शक्यता आहेत ज्या राजकीय जाणकार यांच्याकडून व्यक्त केल्या जात आहेत. यातलं तथ्य समोर येण्यासाठी फार काळ वाट पाहण्याची आवश्यकता नाही. अगदी काहीच दिवसात हे स्पष्ट होईल. आपण त्याची वाट पाहूयात. तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.